नमस्कार, आज आपण वटपौर्णिमेची पूजा करण्यामागचे शास्त्रीय कारण काय आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. वटपौर्णिमा केवळ परंपरा आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी नाही तर स्त्रीच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आपली संस्कृती अनेक सणांनी आणि परंपरांनी समृद्ध आहे. या सणामागे नक्कीच काही विशेष उद्देश आहे. ऋतुमानानुसार वातावरणात, शरीरात होणाऱ्या बदलांना सामोरे जाण्यासाठी हे सण अनुरूप ठरतात. पूर्वीच्या स्त्रिया सणाला जोडल्या गेलेल्या धार्मिक गोष्टीवर श्रद्धा ठेवून पूजा करत असत. आजकालच्या नवीन शिकलेल्या पिढीला ते जुनाट, बुरसटलेले वाटते. पण आपण जर सणांमागील शास्त्रीय कारण जाणून घेतले तर आपल्याला देखील सणांचे महत्त्व पटेल. वटपौर्णिमा ही पावसाळ्यात येते आणि या काळात आजारांचे प्रमाण वाढते. म्हणून आजारापासून दूर राहण्यासाठी मनाशी आरोग्यदायी संकल्प करणं आवश्यक आहे. हा संकल्प वटपौर्णिमेच्या पूजेतून काहीसा साध्य करता येतो. वडाचे झाड चोवीस तास ऑक्सिजन देते. त्यामुळे पूर्वी कधीच बाहेर न पडणाऱ्या स्त्रियांना पूजेनिमित्त काही वेळ निसर्गाच्या सानिध्यात राहता येते. त्यामुळे त्यांना पुरेसा ऑक्सिजन व ताजी हवा मिळते. परिणामी त्यांना फ्रेश, चैतन्यमय वाटते. आजकाल स्त्रिया इतक्या व्यस्त झाल्या आहेत की निसर्गाचा उपभोग त्यांना घेता येत नाही. अशा वेळी वटपौर्णिमेचे निमित्त साधून त्या निसर्गाच्या सानिध्यात राहतात. त्याचबरोबर नातेसंबंध जपण्यासाठी वडाचं झाड हे खूपच प्रतिकात्मक आहे. वडाच्या झाडाला अनेक फांद्या असून त्याची मुळं खोलवर जातात. अनेक फांद्यांना सांभाळत मातीशी घट्ट नातं जोडून ते झाड वर्षानुवर्ष टिकून राहतं. स्त्रीने देखील आपली नाती अशी सांभाळावी असा संदेश हे झाड आपल्याला देत असतं. आजकाल नातेसंबंधातील तणाव, नैराश्य वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे सुसंवादाचा अभाव हे आहे. अनेक स्त्रिया एकत्र आल्याने विचारांची देवाणघेवाण होते, सुसंवाद साधला जातो, त्यामुळे ताण दूर होण्यास नक्कीच मदत होते. म्हणून घरात फांद्या आणून त्याची पूजा न करता वडाजवळ जाणं, सर्व स्त्रियांना एकत्रित करून पूजा करणं खूप महत्वाचं आहे. प्रत्येक सणाला धार्मिक गोष्टीची जोड आहे आणि त्यातून मिळणारा संदेश खूपच छान आहे. वडाच्या झाडाखाली सावित्रीने यमराजाकडून सत्यवानाचे प्राण परत आणले, त्याची आठवण म्हणून वडाची पूजा करतात. परंतु स्त्री खंबीरपणे उभी राहिली तर ती पतीच्या आरोग्याबरोबर त्याच्या भरभराटीचे कारण होऊ शकते, संसाराला त्याला आधार देऊ शकते. पतीचे आयुष्य गुणवत्तामय होण्यासाठी स्त्रीने आपल्या संसारात चैतन्यमय, जागरूक, ऊर्जावान राहणं खूपच महत्वाचं आहे. त्यासाठी तिचं आरोग्य उत्तम असणं आवश्यक आहे. वड हा स्त्रीसाठी आरोग्यवर्धक आहे, म्हणून स्त्री आरोग्य हा वटपौर्णिमेचा गाभा आहे. निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवल्यास त्यातून तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल, त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. वाण देण्यातून दिल्याचे समाधान मिळतं, त्यातलं गिव्हिंग ऑफ हॅपीनेस महत्वाचा असतो. त्याचबरोबर वाणामध्ये असलेली आंबा, जांभूळ, करवंद, फणस, केळ ही फळं आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत, पण ती फारशी खाल्ली जात नाहीत. म्हणून त्या निमित्ताने तरी ती खाल्ली जावी म्हणून वाण देण्याची प्रथा आहे. हे वाण तू तुझ्या आरोग्यासाठी वापर असा छुपा संदेश यामागे दिला जातो. म्हणजे शारीरिक, मानसिक आणि भावनिक, सामाजिक आरोग्य सुधारण्यासाठी वटपौर्णिमा आवश्यक आणि फायदेशीर आहे. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.